भारतीय जनता पार्टीचा विजय हा या रावेर लोकसभेमध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये निश्चित आहे. आणि राहिला विष्ण राहिला प्रश्न त्यांच्या प्रश्नांचा, तर सबको जवाब मिलेगा, करारा जवाब मिलेगा और जल्द ही जवाब मिलेगा. भारतीय जनता पार्टी प्रचार रॅली प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणाहून आज संपन्न होते. आदरणीय रक्षाताई खडसे यांच्या प्रचारार्थ आदरणीय नं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याकरता आदरणीय रक्षाताई खडसे या तिसऱ्यांदा खासदार होत आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी रॅलीचं आयोजन भारतीय जनता पार्टी वरणगाव शहराच्या वतीने या ठिकाणी केलेलं होतं. या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. पूर्ण कॉलनी एरियामध्ये प्रभाग क्रमांक दहा, प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणाहून ही रॅली आज या अ, रेणुकानगरमध्ये संपन्न होते.